हॉटेल आर्यन बकासूर म्हणून मला फेमस करतय का? झाला की श्रावण ह्याची बघतो आता.
बेतानी.
हो, हे घ्या, खावा.
इकडे रे बारक्या.
हा, बोला की.
हे मोठी प्लेट एक आण आणि काय कर, शेरव्याचं बकेट एक आण आता.
हा, बकेटच का?
अरे जेवढा सांगितलंय तेवढा कर. mutton बी फ्रेश आहे. बारक्या,
हा, बोला की.
शेरव्याचा बकेट आण ना माकडा, जा लवकर.
आणायला. हो, हे घ्या, शेरवा. आणि
ए गाबड्या,
आलो आलो.
शेरवान चाल.
संपला.
आर तू शेरवा पुरव. अच्छा मायला लय कोरडा झालंय. ए गाबड्या,
आलो, हे घ्या.
तुला शेरवा पुरव म्हणालो ना माकडावणी तोंडाच्या, चाल.
अहो, दोन बकेटाचा शेरवा पिला की.
जा ना ए शिकुरीवणी थोबाडाच्या, चाल.
शेरवा. एक आपल्या
अरे बोंबील माश्या, शेरवान
हा. अहो, दोन बकेटी.
तुझा मालक काय म्हणला होता? शेरवा म्हणीन तेवढा भाकरी माझ्या मी आणल्या, चाल शेरवान.
हा.
पाहिला ए बारक्या, बाकीटान बाकीटान शेरव्याची
हा, घ्या.
आणि एक चाल. ए बारक्या,
हा, बोला.
एक गिलास पाणी आण, अर्धी बकेट शेरवान जा. अरे जा ना. कोरडं रे शेरवान, रे शेरवाना.
हो मालक, अहो त्यानं चार बकेट शेरवा खलास केला हो.
आता शेरवा आहे का मध्ये?
शेरवा काय नाही, गिरायक मारा येऊन आले, त्यांना शेरवा पाहिजे म्हण.
तू काय जेवतोय का काय बुवा हे माणूस?
चला त्याच्याकडे.
अरे शेरवान रा.
ए शेरव्यावाल्या, काय खातोय का काय? बकेटी बिकेटी काय बांध पिन तुला हे उचल उचल हे, उचल.
अरे अरे कोरडा आहे रे.
इकडं तू घरी जाऊन खा. चटणी सोबत खा. असू दे, कोरडा असू दे.
अरे कशाला म्हणलास म्हणी तेवढा शेरवा अनलिमिटेड म्हणून? आता कोरड्या भाकरी कधी खाऊ? भेटाय ना तुम्ही हॉटेलवाल्याने माझं जीणं मुश्किल केलंय. कधी भाकरीवर नाव घालताव, कधी शेरव्यावर नाव घालताव.
पोच कर ना.